नमस्कार. आपल्या पूर्वजांनी भोजनासंबंधी काही विशेष सांगितले होते. अजीर्णे भेषजम विषम. आधी घेतलेले भोजन पचले नसेल तर त्यानंतर घेतलेले भोजन विषासमान असते. कडकडीत भूक लागल्याशिवाय जेवू नये. अर्धरोगहरी निद्रा. योग्य निद्रा अर्धे रोग घालवतो. मुडगडालाली गडव्याली. सर्व डाळीमध्ये हिरवे मूग सर्वोत्तम आहेत. रोगप्रतिबंधक शक्ती यामुळे खूप वाढते. इतर डाळीमध्ये एक किंवा जास्त दोष असतात. बागा नास्ति संधानकारो रसो नहा. लसूण खाण्यामुळे हाडे जोडली जातात. अति सर्वत्र वर्जयेत. कशाचेही अतिप्रमाणात खाणे टाळावे. नास्ति मूलम अनौषधम. औषधी गुण नसलेली भाजी अस्तित्वात नाही. सर्व भाज्यांमध्ये औषधी गुण आहेत. ना वैद्यम प्रभुरायुषाः. कोणताही वैद्य आपले आयुष्य वाढवू शकत नाही. वैद्यांच्या मर्यादा आहेत. चिंता व्याधी प्रकाश्य. चिंता आरोग्याची वैरी असते. व्यायामच्छ शनैः शनैः. व्यायाम करताना जोरात करू नये. हृदयाची धडधड फार वाढू नये. हाय इंटेन्सिटी वर्कआउट आयुष्य कमी करते. अजावतम चर्वणाम कुर्यात. अन्न चावून खाताना शेळीसारखे खावे. खूप वेळ चावावे, कारण भरपूर लाळ पचवायला मदत करते. ना स्नानम आचरेत भुक्त्वा. भोजन केल्यावर कधीच स्नान करू नये. नास्ति मेधा समाय तोयम. पावसाच्या पाण्याची शुद्धता इतर कोणत्याही पाण्याला नसते. धन्यवाद.